मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सकाळ सकाळ झाले वातावरण ढगाळ आणि सकाळी तर भरपूर धुईफी पडली होती. आता तरी क्लिअर वातावरण झालंय थोडंफार. आणि आकाश भाऊ आलते आता. आकाश भाऊ चाललेत पुण्याला. आकाश भाऊने चांगली मला वाटतं एक 10 एक दिवस सुट्टी घेतली होती दिवाळीनिमित्त. ते गेला महागारी. विशाल भाऊला फोन केला पण विशाल भाऊ काय आला नाहीत वर. विशाल भाऊ घरीच बसल्यात. आणि आमच्या अनुभवाचं काहीतरी नियोजन चाललंय आधीच आमचं. अनावर हाका मारते दाजीला. अण्णा चालल्या सलापावर, काय काम आहे काय माहीत नाही. आणि कोके खाते ते तो कोक्याने धडाका सुरू केला कडोळा खायला. तो का बघ. तो दिसला तो जमायला तू आहे का नाही काय? हा अवघडच विषय म्हण. उकरूनच खाते ते. अरे खा पण प्रमाणात खा की. सगळ्यांना जगून द्या, तुम्ही बी जागा आम्हाला बी जगून द्या. सगळंच खायचं म्हणल्यावर कसं व्हायचं? हा असा विषय आहे. सकाळ सकाळ मस्त पैकी. आणि आबा गेलं गावात, चेगवा चालला, अण्णा आलं खाली वाटतं आता. अण्णा <clears throat> करते ते. ए आद्या कुठं चालला? येण्याला चालला का नाही मम्मीकडे? हो मम्मीकडे चालला का नाही येण्याला आज?
नाही जायचं.
मग कधी जायचं?
मम्मी तर आज येणार नाही.
कधी येणार आहे मम्मी?
आज.
पप्पा जाणार आहेत का आणायला? कधी जाणार आहेत?
दुपारचं.
दुपार नव्हे.
मम्मी तर आज येणार नाही.
मम्मी येणार आहे आज. आजची मम्मी येणार आहे आज. असा आहे विषय. टाकी गच्च भरली माझी गच्च आज भरली. सकाळ सकाळ अण्णा गेलो चालू करा. हो का कसं आहे? कसं आहे? मस्त पैकी का नाही? कशाची फवारणी घेते काय माहिती आज. काहीतरी औषध आणायचं नियोजन चाललंय त्यांचं. कांदा फवारतोय काय काय ना बघ तर दिस.
नाथ खोळामध्ये चाललंय.
कुठं चालायचं आता?
कुठं नाही बाबा. काय कांदा फवारायचं काय ते?
हा.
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 तरी म्हणलं कांदा दिसतात. असा विषय आहे.
मम्मीचा फोन आला.
ओके मग.
जायचं नाही आज मला.
आज पळते सायकल चिंग चिंग चिंग.
ओय, तो तिथं दिलक लागलं मला, माझ्या हातात लागलं नाही.
कस काय?
मग दिलक लागलं.
ब्रेक लागला बाई.
असं दाबलं बी नाही तिथं दगड.
ही काय आहे सायकल ही?
जास्त फिल्म.
चिलवायला बाई.
जास्त असं दिलं, असं धडकल का नाही, असं लागतं.
हं.
असं बघ, असं धडकल का नाही, असं लागतं, मग लागतच नाही.
हं. पळ बर सायकल बघत जाऊन. गाड्याला काम लागलंय सकाळ सकाळ आद्याला. काय ना काय विषय आहे, असा विषय आहे. आणि आमचा आदू गेलाय खाल्ल्याकडं. ए माघारी चल. ला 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 ला. टंग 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 टंग. आज झाले हो, भरपूर बेकार झाले. ऊन तर काय पडानाच आहे. हो, थोडं थोडं दिसतंय हो का. आज झाले. उन्हाचं काय नामो निशाणच नाही आज. ऊन म्हणतंय नको नको.
पण जाताना दाणी
आ.
कसली घेतली पण.
कसती गेलती का?
मग असं बिलक दाबलं, खपकीन धडकलो.
क्या फवारणा आहे?
बिलक लागलं तिथं होतं.
ए कांदा फवारणा आहे काय? मका चालीतली का? तन्नाशक वय.
पप्पा, कोणाचा फोन होता हो? काय म्हणली?
मम्मी म्हणते नाही, पप्पा म्हणतोय सवड नाही. कोण लावलंय फवारायला? दाजीन तीत का? येतो म्हणल्यात का?
गुरांनी 9-10 आले यांचा आवाज करून.
गुरण तीन लय अवघड आहे लागा ते गुरण.
बोला ना.
गुरं पळतात कुत्र्याची मोठी अशी.
गुरांचं तर काय नावच घ्यायचं नाही बा. आज अण्णाला घेऊन चाललाय काय?
म्हाताऱ्याच्या मध्ये दुसरं काय काम आहे तुला?
मग कामात असते, सोपं नाही. कामात कामात असते तर तणनाशक महाग असेल ना का अनबा मकतला?
हा.
मकतला तणनाशक महाग असेल बरं का.
लई महाग आहे.
कसं कसं आहे काय माहित, 10 पंपाचं कितीला भेटतंय काय माहित.
1600 रुपयाला 10 पंप.
होय, 15 पंपात बघतं का?
15 बाकी.
वर पाच लागेल, 20 पंप नाही जमत.
हा, वर 5 पंप लागते. 20 एक पंपाच लागेल म्हणा सकाळ सकाळ. 20 पंप सगळं मिळून. 2 5-5चे आणायच्या. 5-5 पंपात 2 घ्यायचं आणि एक 10 पंपात घ्यायचं डायरेक्ट. मस्त पैकी काय.
पाच पाचचं माग पडतं रे.
कसं काय महाग पडतंय?
हा.
कसं नाही पडत महाग, तेवढ्यातच पडतं. पण किती रुपये महाग महाग पडते?
हा सर. असं 900 रुपयाला 1800 रुपये लागतात पाच पंपात घ्यायचं म्हणजे.
हां.
पाच पंपात घ्यायचं म्हणजे 900 रुपये लागते.
हां.
10 पंपात घेतले 1600 रुपये येते.
मग 10-10 पंपात 2 घेतले जमतंय का? 20 पंपाचं घेतलं की ओके होतंय म्हणायचं. 10-10 पंपात 2
असं मग नऊ नऊ 1800, 1800 3600 रुपये लागते. आणि असं 1600 1600 3200 रुपये लागते.
पीक हातात यायच्या आधीच खर्च मारणारच आहे. बजेटच लावावं लागतंय नुसतं.
त्याशिवाय काय नाही हो.
पण खुरपान करायची गरज नाही परत लाग मकाला.
हो, सोपायचं नाही.
मकातला तणनाशक तेवढे लय झालंय, खुरपानाचा विषयच नाही. कोक्यात उगून आलेली का डोळा खात्यात ते.
अरे आणि होय लागले खरं काय
आता हो किती बसल्या होत्या म्हणून सीझनच खात्यात ते. अवघडच आहे. म्हणलं राहून द्याला का एक दोन वाढ तरी.
आमच्या वरती मकान तिथं भरतीच हाणतात आहे झाड आहे.
<laughs> अरे मग उगून आलेली पाडते ते म्हण खाली.
काय खेळ नाही. अरे खायलाच काय नाही यांना, काय खायचं.
तेवढं व्हायला का चालला आणू का. हं. टांगडांग नांगडांग झालंय. असं आहे नियोजन आज मस्त पैकी. अण्णा बी चालल्यात वाटतं काहीतरी कामानिमित्त. आणि अशा प्रकारे असतं मित्रांनो, सकाळ सकाळ सगळ्यांची कामाचे नियोजन असतात. आमचं बघ काहीतरी कामाचं नियोजन ठरवू, बघ काय होतंय काय नाही. कांदे औषध आणावं लागेल बघू आता. ज्वारीत बी फवारावं लागेल वाटतंय त्यांना शकत. ज्वारीत बी त्यांना शकत आणावं लागेल. काय करता, गॅरंटीच नाही. कोपायचं का काय बघू. करमायला जाऊन जवळ त्यांना शकत आणून घेतो फवारून. आज जातो दुपारनं, येतो घेऊन ज्वारीतलं त्यांना शकत काढतो फवारून. कवा यायचं आणि कवा काय व्हायचं. हम्म.
अशा प्रकारे आहे मित्रांनो सगळं नियोजन फवारण्यांचं. बसलोय निवांत. अजून 2-3 दिवस सांगितलाय पाऊस, मग काय नाही ऊन पडन म्हणून सांगतंय, काय सांगता येत नाही. वादळ तयार होतात त्यामुळे अवघड परिस्थिती. वादळच तयार होतात ते काय झाले काय माहिती, जग बुडतंय का काय काय माहिती. अवघड विषय होतोय लय, रोजचा रोज विषय खोल. चला बाय बाय मित्रांनो, भेटू सायंकाळच्या व्हिडिओमध्ये. चला करतो व्हिडिओ एंड. चला.